शाहूवाडी तालुक्यातून जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर चौपदरी रस्त्याचा भराव शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. नदीपात्रात टाकलेल्या भरावामुळे कडवी आणि शाळी नदीच्या पुराचं पाणी गेले 8 दिवस कमी झालेलं नाही. या भरावामुळे पेरीड, येलूर, कोपार्डे, शिरगाव, सांबू, मलकापूर या 6 गावातील नदीकाठची शेती धोक्यात आली आहे. या महामार्गासाठीच्या भरावाला पुराचं पाणी तुंबून राहण्यास सुरुवात झाली आहे. नदीकाठची सुमारे 500 एकर शेती नापीक होणार आहे. रत्नागिरी नागपूर हा महामार्ग कोपार्डे, पेरीड, येलूर या गावांच्या हद्दीतून जातोय. या 3 गावच्या हद्दीतून कडवी आणि शाळी नदी वाहत असून हा महामार्ग कडवी आणि शाळी नदी पात्रातून जात असल्यामुळं नदीपात्रात मोठा पूल उभा केला जाणार आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला मात्र मातीचे भराव टाकलेत. सध्या पेरीडमधील कडवी नदी शेजारी मातीचे मोठे भराव टाकले आहेत. सध्या पावसाळा सुरू असून कडवी आणि शाळी नद्यांना पूर आलाय. भराव टाकायच्या अगोदर पुराचं पाणी 4 ते 5 दिवसात कमी होत होतं. या भरावामुळे पुराचं पाणी तुंबून राहिल्यामुळे शेकडो एकर ऊस आणि भात शेती पाण्याखाली गेली आहे. गेली 10 दिवस दोन्ही नदीकाठची शेती पाण्याखाली आहे. त्यामुळे पिकं कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. टाकलेला भराव मजबूत आणि रोलिंग केला असल्यामुळे पुराचं पाणी कमी होण्यास वेळ लागतोय. महामार्ग ठेकेदारांनी भरावाच्या खालून पाणी जाण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचे बॉक्स करण्याची मागणी शेतकऱ्यातून होतीये. त्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी नॅशनल हायवेच्या अधिकारी आणि ठेकेदार यांची बैठक बोलावली होती. मात्र त्या बैठकीतील मागणीला नॅशनल हायवे अधिकारी आणि ठेकेदार यांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या आहेत. पुराच्या पाण्याचा मोठा फटका मलकापूर शहराला बसलाय. कडवी आणि शाळी या 2 नद्यांच्या पुराचं पाणी मलकापूर शहरातील वस्तीमध्ये गेल्यामुळं नागरिकांना स्थलांतर करावं लागलंय. B News साठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.